ओम नमः शिवाय. कळा बाळंतपणातील प्रसन्न बाळंतपण. शिरीष पटवर्धन सविनय सादर, दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाळंतपणात येणाऱ्या कळा हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे. सध्या सर्व सुखसोयी उपलब्ध आहेत. आपल्याला कुठल्याही त्रासाची, तसदीची कटकट वाटते, नको वाटतं आणि त्यामुळे बाळंतपणातील कळा हा एक महत्त्वाचा विषय ठरतो. यासाठी विज्ञानाने बरीच उपाययोजना केलेली आहे, पण विज्ञानाच्याही पुढे जाऊन काही गोष्टी अशा आहेत की त्याचा जर आपण लाभ घेतला तर आपल्याला निश्चित फायदा होईल आणि आणि त्या विज्ञानातील जे आपण उपचार वापरणार आहे त्यातील धोके शंभर टक्के टळतील. यामध्ये एक उदाहरण आपल्यासमोर ठेवतो. एक मनुष्य स्कूटरवरनं पडतो, त्याचा हात मोडतो, तो घरी रडत रडत येतो आणि अशाच प्रकारची जखम झालेला, हात मोडलेला एक सैनिक बॉर्डरवरून, सीमारेषेवरून घरी हसत हसत येतो. दोघांची जखम तशीच, इजा तशीच, त्रास तसाच. एक व्यक्ती हसत हसत घरी येते, एक व्यक्ती रडत रडत घरी येते. याचे कारण काय? तर मानसिकतेतला फरक. जो जवान असतो, जो सैनिक असतो, त्याला भीती असते आपण मरू की काय, तो फक्त हातावर भागलं म्हणून हसत परत येतो. आणि तुमच्या आमच्यासारखा माणूस स्कूटरवरनं पडला आणि हे काय झालं म्हणून रडत रडत घरी येतो. तर ही मानसिकता महत्त्वाची आहे. याचा आणि बाळंतपणातल्या कळांचा काय संबंध, हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं आहे की जर मानसिकता व्यवस्थित घडवली गेली तर शंभर टक्के बाळंतपणातल्या कळा सुसह्य होतात. याचा अनुभव मी नेल्लोर येथे डॉक्टर भास्कर आंदल यांच्या दवाखान्यात घेतला. श्रीराम. त्यांच्याकडे बहुसंख्य बाळंतपणं आधी नीट प्रसन्न बाळंतपणाची तयारी केल्यामुळे सूक्ष्म होतात आणि त्यांच्यामध्ये दुखणंसुद्धा फारसं होत नाही. या अनुभवापोटी प्रसन्न बाळंतपणाच्या व्हिडिओ आणि क्लास सुरू आहेत. प्रसन्न बाळंतपण निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे असते. त्याचा लाभ जरूर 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 घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.